श्री सद्गुरू साईनाथ महाराजांचं मी दर्शन घेतलं आहे आणि आता धूप आरतीसुद्धा मी त्या ठिकाणी आरती केली आहे. महाराष्ट्राला सुखी समृद्ध राहू दे आणि सर्वांचं मंगलमय होऊ दे अशी प्रार्थना साईनाथांना केली आहे. आणि साईनाथ महाराज सर्वांचीच मनोकामना पूर्ण करतात. मी मागच्या एकोणतीस वर्षापासून सव्वीस एप्रिलला येतच असतो, पण आज मी आमचं जे बारा जानेवारीला अधिवेशन आहे महाराष्ट्राचं, पंधरा हजार प्रतिनिधी महाराष्ट्राचे शिर्डीला अधिवेशनाला येत आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी सकाळी दहा वाजता बारा जानेवारीला अधिवेशनाची सुरुवात करतील आणि माननीय अमितभाई शहाजी आमचे देशाचे गृहमंत्री समारोप करतील. माननीय नितीन गडकरीजी, devendra fadnavis आमचे मुख्यमंत्री हे सुद्धा अधिवेशनात राहणार आहेत. केंद्राचे केंद्रीय नेतृत्वही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असणार आहे. राज्यातले सर्व मंत्री असणार आहे. अकरा तारखेला एक दिवसापूर्वी राज्याच्या कोर ग्रुपची एक बैठक शिर्डीमध्ये होणार आहे. माननीय मुख्यमंत्री असणार आहेत, आम्ही सर्व असणार आहोत. आणि महाराष्ट्राला जे आम्ही वचन दिलं आहे चौदा कोटी जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही सरकार येऊ दे असं म्हटलं, त्यांच्याकडनं त्यांना जे वचन आम्ही दिलं आहे ते वचनपूर्ती करण्याकरता या अधिवेशन, शिर्डीचं अधिवेशन अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. मी सकाळीच आपल्या माध्यमातून आणि स्वतःही माजी पंतप्रधान, या देशाचे अर्थतज्ञ, ज्यांच्या अर्थतज्ञांच्या ज्यांचं अर्थतज्ञ इतकं मजबूत होतं की आपल्या देशाला जे स्थैर्य मिळालं आणि पुढच्या काळातही आपला जो भारत देश मजबूत होणार आहे हे मनमोहन सिंगजीच्या अर्थतज्ञाच्या नीतीमुळे होणार आहे. आणि अशा पंतप्रधानाचं, माजी पंतप्रधानाचं त्या ठिकाणी दुःखद निधन झालं. मी श्रद्धांजली व्यक्त करतो आणि आम्ही सर्व लोक मनमोहन सिंगजी यांनी दिलेल्या, शेवटी ते जरी काँग्रेस पक्षाचे असले तरी प्रत्येक पक्षाच्या नेतृत्वाकडे काही ना काही चांगलं असतं, त्यातनं भारत देश पुढं कसा जाईल याचाही विचार आमची नेतृत्व आम्ही सर्व करू. मी त्यांना पुन्हा श्रद्धांजली व्यक्त करतो. नाही, या ठिकाणी जो कारवाईचा प्रश्न आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौदा कोटी जनतेच्या सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये काय काय कारवाई सरकार करत आहे, कोणालाही सरकार सोडणार नाही या पद्धतीचं देवेंद्रजींनी या महाराष्ट्राला सांगितलं आहे. मला वाटतं की देवेंद्रजी जेव्हा बोलतात तेव्हा पूर्णपणे यशस्वी कारवाई ते करतात आणि अशी कारवाई करतात की ते कोर्टातही टिकेल, कुठलीही कारवाई अशी नको जी पूर्ण तळास जाऊ नये. त्यामुळं त्यांनी जो विचार केला आहे या घटनेमध्ये तो अत्यंत शेवटच्या व्यक्तीला दोष होणं, दोषी व्यक्तीला, जो दोषी असेल तो किती मोठा असेल त्याला त्या ठिकाणी शिक्षा होईल याकरता देवेंद्रजींनी खूप मोठा पुढाकार घेतला आहे. त्या प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीचे तपास देवेंद्रजींनी आमच्या सरकारने सुरू केले आहेत. मला वाटतं की यातनं शेवटी आपल्या सर्वांची मागणी काय आहे की जो मुख्य सूत्रधार आहे, यामागे जे जे लोक आहेत त्यांना अंतिम शिक्षा झाली पाहिजे. तर आम्ही सर्वांच्या भावनाशी सहमत आहोत. मोर्चा काढणे हे नागरिकाचं किंवा तिथली ज्या भावना आहेत त्यामुळे त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत, पण सरकार म्हणून आम्ही योग्य पद्धतीने काम करतो आहोत.
तुळजापूर आणि उरणमध्ये देखील सरपंचांवरती जीवघेणे हल्ले झाले.
सुरेश सुरेश धस जे आहे सुरेश धस जे आहे ते खास करून धनंजय मुंडेंना लक्ष्य करताय. यापूर्वी सुद्धा पंकजा यापूर्वी सुद्धा पंकजा
आता या ठिकाणी मंदिरामध्ये दर्शनाला आलो आहे. मला वाटते काही गोष्टी आपण बाहेरही बोलल्या पाहिजे, पण मी वारंवार सांगतो की या घटनेमध्ये घटना गंभीर आहे, परभणी असो की बीड असो, या घटनेमध्ये माननीय देवेंद्रजींनी जी चौकशी सुरू केली आहे ती चौकशी मला वाटतं की त्या चौकशीतनं जे निष्पन्न होईल त्या महाराष्ट्राला कळणारच आहे आणि जो जो आरोपी असेल त्या आरोपीला कठोर कारवाई देवेंद्रजी आणि आमचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही.
मात्र राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत, राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी असं म्हणतायत की अ, धनंजय मुंडेंचं राजकारण संपवण्याची सुपारी सुरेश धसांनी घेतली असा.
नाही, निश्चितच छगन भुजबळ आपल्या संपर्कात आहे.
नाही, असं आहे की ते भावना व्यक्त करतायत आणि मी सुद्धा याच्यामध्ये सुरेश धसशी बोलणार आहेत आणि सुरेश धसेची मी चर्चा करणार आहे. शेवटी काही सुरेश धस साहेबांच्या मनात शंका असतील त्या सरकारसमोर मांडल्या पाहिजे, देवेंद्रजींना भेटून मांडल्या पाहिजे. मी पक्षाचा अध्यक्ष आहे, परंतु काही गोष्टी ज्या सार्वजनिक रूपाने येत आहे त्यापेक्षा या घटनेच्या तपासाला कुठलीही गोष्ट आड येणार नाही. घटनेच्या तपासामध्ये कुठल्याही व्यक्तित्वानं त्या ठिकाणी या तपासातल्या बाबी सुटणार नाही याची काळजी आम्हाला घ्यायची आहे आणि सर्वांनाच घ्यायची आहे. घटनेचा तपास महत्त्वाचा आहे आणि त्या तपासामध्ये कुठलंही स्टेटमेंट असे नको ज्या स्टेटमेंटनी या तपासाला थोडी त्या ठिकाणी अडचण निर्माण होईल.